नमस्कार, मी कोकण कन्या suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांना पहिल्यांदा मनापासून नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सो नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. नवीन वर्षामध्ये खूप लोक नवीन संकल्प करतात, नवीन कुठेतरी जायचं ठरवतात, खूप काही गोष्टी आत्मसात करायच्या ठरवतात, खूप साऱ्या गोष्टी जिंकायच्या ठरवतात. सो मी म्हटलं की या वर्षाची सुरुवात देवदर्शनाने करूया. सो त्यासाठीच मी आज चाललेली आहे खास इस्कॉन मंदिर आणि मुक्तेश्वर टेम्पल पाहायला. तर इस्कॉन मंदिराचा ब्लॉग मी तुम्हाला नाही दाखवणार, पण मुक्तेश्वर मंदिराचा मी दाखवणार आहे, कारण मी त्या मंदिराबद्दल खूप जास्त ऐकलेलं आहे की तिथे ते 7 मजल्याचं मंदिर आहे. प्रत्येक मजल्यावरती देवी देवता आहे, जसं की अष्टविनायक आहे, 12 ज्योतिर्लिंग आहेत. असं खूप मोठं छान सुंदर असं मंदिर आहे. सो माझं असं आहे की मी तुम्हाला ते मंदिर दाखवण्याचा जेवढा प्रयत्न होईल तेवढा प्रयत्न नक्की करेल. सो या व्लॉगला, पहिलाच या वर्षीचा व्लॉग आहे, सो या व्लॉगला नक्की सपोर्ट करा. आणि चला आता जाऊया आपण मंदिरामध्ये. Bye bye. तर फायनली मी मुक्तेश्वर मंदिर देवालय जुहू येथे पोहोचलेली आहे. जर मंदिर म्हणायचं असेल ना, म्हणजे कोणतं मंदिर तुम्हाला फिरायचं असेल ना, तर मुक्तेश्वर मंदिराला एकदा नक्की भेट तुम्ही द्या. हे मंदिर आहे इस्कॉन मंदिराच्या समोरच, म्हणजे जुहूमधलं जे इस्कॉन मंदिर आहे त्याच्याबरोबर समोर हे मंदिर आहे. 7 मजली मंदिर आहे आणि हे मंदिर अनेक हिंदू देवी देवतांना समर्पित असून या मंदिरातील वातावरण अतिशय प्रसन्न आहे. या मंदिरात भाविकांनी मनोभावे दर्शन केल्यास मनोकामना पण पूर्ण होते अशी आख्यायिका आहे. पण खरंच मनापासून जर तुम्ही एखादी गोष्ट इथे मागताय तर नक्कीच तुमची मनोरथ जे पण असेल ही पूर्ण होईल. आणि यासाठी जर या मंदिरात तुम्हाला यायचं आहे तर आता मुंबई म्हटलं की मुंबईमध्ये खूप सारे ठिकाणं आहे, जसे की गेटवे india आहे, ताज हॉटेल आहे, छत्रपती शिवाजी टर्मिनस रेल्वे स्टेशन आहे, तसेच अनेक मंदिरे देखील आहेत. आणि त्यापैकी सगळ्यात सुंदर असं हे भव्य दिव्य मुक्तेश्वर मंदिर आहे, ज्या मंदिराला भेट देण्यासाठी मी आत्ता आलेली आहे. तुम्ही बघू शकता बाहेरून हे 7 मजली मंदिर आहे आणि खूप सुंदर असं मंदिर आहे. तर या मंदिराची मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगते. मुक्तेश्वर मंदिराची विशेष ओळख हे त्याच्या स्थापत्यशास्त्रासाठी आहे. जेथे इस्कॉन मंदिराच्या समोरच तुम्हाला एक 7 मजली मंदिर दिसते आणि तेच हे मुक्तेश्वर मंदिर आहे. हे मंदिर अनेक हिंदू देवी देवतांना समर्पित असून या मंदिरातील वातावरण अतिशय आल्हाददायक आहे. इथे विविध प्रकारची धार्मिक विधी सुरू असतात आणि त्यामुळेच या भागात येणाऱ्या पर्यटकांची पावले आपसुकच या मंदिराच्या दिशेने वळत असतात. तुम्ही बघू शकता 12 ज्योतिर्लिंग म्हणजे तुम्हाला माहीत आहेत वेगवेगळी 12 ज्योतिर्लिंग आहेत, त्याचीच इथे एक छोटी असं एक आपल्याला दिसून येते की त्यांनी छोट्या प्रकारे केलेले आहे. खूप छान सुंदर असं मंदिर आहे. आणि इथल्या माहितीनुसार हे मंदिर तब्बल 400 वर्ष जुने असून गगनगिरी महाराज पुष्पकांत अनंत म्हात्रे यांनी हे अद्वितीय मंदिर बांधले. जुहूचे मुक्तेश्वर मंदिर म्हणजेच देशातील एक अनोखे मंदिर असून या 7 मजली मंदिरात तुम्हाला एकाच छताखाली आपल्या हिंदू धर्मातील विविध देवी देवतांचे दर्शन एकाच ठिकाणी घेता येते. यात मूळ मंदिरासोबतच 9 ग्रहमध्ये एकूण 105 मूर्ती आहेत. त्याचसोबत या मंदिराच्या 7व्या मजल्यावर तुम्हाला जायचे असल्यास लिफ्ट देखील उपलब्ध आहे. आणि या मंदिरात श्री देव मुक्तेश्वराची अगदी प्राचीन अशी मूर्ती आहे. या मंदिराबाबत मिळालेली अधिक माहिती अशी देखील आहे की पेशवाईनंतर हे मंदिर काही ब्राह्मणांनी बांधलेले असे सांगितले जाते. तेव्हा जुहूमध्ये ब्राह्मणांची मोठी वस्ती आहे असे देखील बोलले जाते. नंतरच्या पिढीने त्यांच्या सोयीसाठी गिरगाव, दादर भागात स्थलांतर केल्याचे बोलले जाते. या मंदिरात श्रीदेव मुक्तेश्वराची पिंडी, गणपती, विष्णू, देवी पार्वती यांच्या दगडी मूर्त्या देखील आहेत. मंदिरात हनुमान आणि सप्तपुरुषांची समाधी देखील आहे. वडवळ, चौकळशी, पाचकळशी यांची मालमत्ता त्यांनी गुजर समाजातील काही लोकांना विकली. त्यापैकी बहुतांश ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील मुंबईत आले होते. त्यामुळे तुम्ही देखील मुंबईत पर्यटनासाठी येण्याचं प्लॅनिंग करत असाल तर एकदा जुहू येथील या मुक्तेश्वर मंदिराला नक्की भेट द्या. तुमचा संपूर्ण दिवस अगदी प्रसन्न जाईल. आणि मी देखील म्हणूनच या मंदिरात आली होती. मला जितकी माहिती सोशल मीडियावरून मिळाली तेवढी माहिती तुम्हाला या मंदिराची मी दिलेली आहे. तर एकदा प्रत्यक्षात तुम्ही भेट देखील घ्या या मंदिराची, कारण खूप सुंदर आहे मंदिर. आणि नवीन वर्षात तुम्हाला जर काही संकल्प करायचा असेल, मनापासून काही करायचं असेल तर या मंदिराची, असं नाही म्हणत की मंदिरात जाऊनच तुम्ही दर्शन घेतलं पाहिजे, तुम्ही घरातल्या देवाची देखील प्रार्थना केली तर तुम्हाला तुमचे मनोरथ पूर्ण होतील. फक्त काही जे आपण करतोय मनापासून श्रद्धेपासून केलं पाहिजे. पण जर म्हणतात ना असं की देव आहे ना आपल्या घरी पण असतो आणि देव देवालयात पण असतो, पण ती प्रसन्नता, ती शांतता आपल्याला देवालयामध्ये जाऊन मिळते, कारण तिथे खूप शांतता असते, आल्हाददायक वातावरण असतं, प्रसन्न वातावरण असतं. आणि म्हणूनच मी तुम्हाला खरंच मनापासून सजेस्ट करेल की या मुक्तेश्वर मंदिरामध्ये तुम्ही नक्की एकदा जा, व्हिजिट करा, मन तुमचं खरंच प्रसन्न होईल. आणि आता मी तर दर्शन घेतच आहे, तुम्ही देखील माझ्या व्हिडिओमार्फत दर्शन घेत राहा. व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि अजून कोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहेत हे देखील मला कळवा. चला, थोड्या थोडक्यात तुम्हाला माहिती दिलेली आहे, आता तुम्ही दर्शन घ्या माझ्या व्हिडिओमार्फत.
सो फायनली घरी आलेले आहे दर्शन करून. खूप भारी वाटलं, खूप छान मंदिर होतं. जास्त तर मला व्हिडिओ घेता नाही आले, कारण का व्हिडिओ करण्यासाठी आपल्याला तिथे सक्त मनाई आहे, पण जेवढं जमलं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. खूप सुंदर मंदिर आहे, खूप महाराष्ट्रातलं म्हणण्यापेक्षा मुंबईमधलं प्राचीन आणि खूप भव्य दिव्य असं मंदिर आहे. सगळे देवदेवता आपल्याला एका ठिकाणीच पाहायला मिळतात, सो मनाला शांती मिळते. आणि मला तर हा व्हिडिओ आवडला, मला दर्शन करून देखील सुखशांती मिळाली. तुम्ही देखील तिकडे एकदा नक्की व्हिजिट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.